आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी स्पेशल रेसिपी बनवतो आहे, बेसनाची बर्फी. बघू शकता किती सुंदर दिसते आहे, एकदम टेस्टी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. आणि या जन्माष्टमीला हा नैवेद्य तुम्ही नक्की घरी करून बघा. आणि ही रेसिपी सोप्या पद्धतीने कशी करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे, बऱ्याचशा टिप्स देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनेलवर खूप साऱ्या रेसिपीज टाकलेल्या आहे, लंच, ब्रेकफास्ट, डिनर आणि स्वीट डिशेस, त्या तुम्ही चॅनेलवर जाऊन बघू शकता. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया रेसिपीला. आज आपण बेसनला दुधात भिजवून त्याची बर्फी बनवतोय. त्याच्यासाठी आपण एक कप बेसन घेतलेलं आहे आणि ते छान चाळून घेतलेलं आहे. आता एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक कप बेसन आपण टाकून घेतो आहे आणि त्याच्यामध्ये आपण आता एक कप दूध टाकतो आहे. एक कप बेसनला आपण एक कप दूध असं प्रमाण घेतलेलं आहे. आणि आता बेसन आहे ते छान मिक्स करून घ्यायचं दुधामध्ये आणि त्याच्या गुठळ्या असतील त्या मोडून घ्यायच्या आणि एकसारखं करून घ्यायचं आणि त्याला छान एक ते दोन मिनटं फेटून घ्यायचं. बघू शकता आता आपण मिक्स करून घेतोय, सगळ्या गुठळ्या आपण काढून घेतलेल्या आहे. महत्त्वाची टीप आहे की जे बेसन आपण दुधामध्ये मिक्स करून घेतलं आणि फेटून घेतलं आहे त्याला वीस ते पंचवीस मिनटं आपण झाकण ठेवून छान मुरवून घेतोय. बेसन छान मुरलं तर बर्फीची टेस्ट खूप छान येईल. आता आपण झाकण ठेवून त्याला वीस पंचवीस मिनटं बाजूला ठेवून देतोय. आता गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण दोन टेबलस्पून तूप टाकून घेतोय. गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे आणि कमी गॅसवर तूप आपण गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये पाच सहा बदाम आणि सात आठ काजू टाकून घेतलेले आहे आणि त्याला आपण कमी गॅसवर छान परतून घेतोय गोल्डन कलर येईपर्यंत. बघू शकता आता कसा कलर आलेला आहे त्याचा. याच्यापेक्षा जास्त कलर आपण करणार नाही आहे. आणि आता याला एका प्लेटमध्ये काढून घेतोय. आता पंचवीस मिनटं झालेले आहे. आपण झाकण उघडून बघतोय हे आपलं बेसन छान मुरलेलं आहे. बघू शकता कसं दिसतंय. आता आपण ह्याला एक ते दोन मिनटं छान फेटून घेतोय. हे बेसन जर छान मुरलं असेल तर त्याची बर्फी पण खूप छान होते. आता आपलं बेसन छान मुरलं आहे. आता आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे. याच कढईमध्ये आपण ड्रायफ्रूट्स तळून घेतले होते आणि उरलेले जे तूप आहे ते आपण आता गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे जे बेसन आहे दुधामध्ये भिजवलेलं आणि मुरवलेलं ते सगळं टाकून घेतो आहे. गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे. कमी गॅसवर आता आपण या बेसनला परतवून घेतो आहे. सतत परतवत राहायचं नाही तर ते बुडाला लागू शकतं. खाल खालतून घ्यायचा चम्मच म्हणजे खालती काही लागणार नाही आणि सतत ढवळत राहायचं. हळूहळू ते शिजायला लागतं, तसतसं ते घट्ट व्हायला लागेल. आता बघू शकता थोडं थोडं घट्ट व्हायला लागलेलं आहे. गॅसची फ्लेम आपण कमीच ठेवलेली आहे आणि कमी गॅसवर आपण सतत परतवत आहे.
आता एक मिनटं परतून घेतलं आहे. बघू शकता किती घट्ट झालेलं आहे. आता वन टीस्पून आपण तूप टाकून घेतो आहे आणि तूप टाकून त्याला छान परतवून घेतो आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवलेली महत्त्वाची टिप आहे की कमी गॅसवरच शिजवायचं, नाही तर आपलं व्यवस्थित परतवलं जाणार नाही. आता बघू शकता हळूहळू घट्ट व्हायला लागलेलं आहे आणि ह्याच्यात नीट परतवता नाही येत आहे या भांड्यामध्ये, म्हणून मी हे भांडं बदलवून घेतलं आहे. नॉनस्टिकचं भांडं घेतलं आहे आणि त्याच्यात सगळं टाकून घेतलेलं आहे आणि त्याला प्रेस करून करून छान कमी गॅसवर परतवून घेतो आहे. साधारण आपल्याला दोन ते तीन मिनटं परतवून घ्यायचं आहे. बघू शकता कशा प्रकारे दिसत आहे ते. आता तीन मिनटं परतून घेतल्यानंतर आपण दोन टीस्पून तूप टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये दोन टीस्पून आपण बारीक रवा तो टाकून घेतो आहे. रव्यामुळे बा ह्याला छान एक रवा टेक्स्चर येतं, दाणेदार टेक्स्चर येतं. रवा आणि बेसन आपण कमी गॅसवर छान परतवून घेतो आहे. एकदम थोडासा गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला परतवायचं आहे. बघू शकता किती छान दिसत आहे. आता पुन्हा एक टीस्पून आपण तूप टाकून घेतले. टोटल चार टीस्पून आपण तूप टाकलेलं आहे आणि आता ह्याला छान परतवून घेतोय कमी गॅसवर. बघू शकता किती दाणेदार झालेलं आहे. अजून एक मिनटं त्याला थोडं डार्क कलर येईपर्यंत परतवून घेतोय आपण. आतापर्यंत आपण पाच टीस्पून तूप टाकलेलं आहे आणि त्याला पाच मिनटं कमी गॅसवर परतून घेतलेलं आहे. बघू शकता किती छान गोल्डन कलर आलेला आहे. आपलं बेसन छान परतवून झालेलं आहे आणि आता आपण गॅस बंद करतोय आणि या भाजलेल्या बेसनला आपण एका प्लेटमध्ये काढून घेतो आहे. आता बघू शकता एका प्लेटमध्ये आपण काढून त्याला थंड करून घेतोय. त्याचं टेक्स्चर बघा आणि त्याचा रंग पहा किती सुंदर. आता गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि नॉनस्टिकची कढई आहे. याच्यामध्ये आपण एक कप पाणी टाकून घेतलेलं आहे आणि अर्धा कप साखर टाकून घेतोय. ज्या कपाने आपण बेसन घेतले आहे त्याच कपाने आपण दूध घेतोय, त्याच कपाने आपण एक कप पाणी घेतलेलं आहे आणि अर्धा कप साखर घेतलेली आहे. एकाच मापाने सगळं घ्यायचं. वाटी घेतली तरी चालेल, कप घ्या, कुठलंही घेतलं तरी ते एकाच मापाने सगळं घ्यायचं. आता आपण ही साखर विरघळून घेतो आहे आणि बघू शकता किती छान विरघळल्या गेलेली आहे. आपल्याला त्याचं कुठलाही एक तारी दोन तारीख पाक करायचा नाही. साखर आधी विरघळून घ्यायची आणि त्याला दोन मिनटं आपल्याला बॉईल करून घ्यायचं आहे. आता एक टीस्पून आपण विलायची आहे ती क्रश करून टाकून घेतलेली आहे आणि त्याला दोन मिनटं छान बॉईल करून घेतो आहे. आपल्याला कुठलाही एक तारी दोन तारी पाक करायचा नाही, त्याला फक्त एक एक ते दीड मिनटं बॉईल करून घ्यायचं आहे. आता आपलं पाक आहे तो छान बॉईल झालेला आहे, साखर छान विरघळून बॉईल करून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण जो परतवून घेतलेलं बेसन आहे ते सगळं टाकून घेतो आहे. गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे. महत्त्वाची टीप आहे की कमी गॅसवरच शिजवायचं, नाहीतर आपलं वडी छान होणार नाही, बर्फी छान होणार नाही. आता आपण सगळं बेसन टाकून घेतलेलं आहे परतवलेलं आणि कमी गॅसवर त्याला छान शिजवून घेतो आहे. ह हळूहळू हे घट्ट यायला लागेल. तेल सुटेपर्यंत आपण त्याला परतवून घेणार आहे.
आणि गॅसची फ्लेम आपण कमी ठेवतो आहे. बघू शकता किती छान घट्ट झालेलं आहे. अजून त्याच्यात थोडं मॉइश्चर आहे, अजून त्याला आपण छान परतवून घेतोय. बिलकुल मॉइश्चर राहायला नको आणि छान कोरडं झालं पाहिजे ते. आता त्याच्यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स परतवून घेतले होते त्याला आपण बारीक बारीक तुकड्यांमध्ये करून घेतलेले आणि ते सगळे टाकून घेतो आहे. थोडे ड्रायफ्रूट्स आपण गार्निशिंगसाठी ठेवतोय, बाकीचे सगळे याच्यात टाकून घेतोय. तुम्हाला हवं असेल तर इथे केसरही टाकू शकता तुम्ही किंवा जायफळाचाही वापर करू शकता. आता आपण ह्याला मिक्स करून घेतोय आणि एक मिनटं अजून सगळ्या ड्रायफ्रूट्ससोबत परतवून घेतोय. बघू शकता किती घट्ट झालं आहे, त्यातलं मॉइश्चर पण कमी झालेलं आहे आता. आता आपलं हे मिक्सचर आहे ते छान शिजलेलं आहे, एकदम परफेक्ट झालेलं आहे. आता मी तुम्हाला दाखवते कसं दिसतंय ते. बघू शकता कशा प्रकारे त्याचं टेक्स्चर आलं आहे ते. एकदम सगळं मॉइश्चर निघून गेलेलं आहे आणि बोटाला नी प्रेस केलं तर कशा प्रकारे दिसते, एकदम रवा टेक्स्चर आलेलं आहे आणि आपलं परफेक्ट शिजलेलं आहे. आता आपण काचेचा चौकोनी ट्रे घेतलेला आणि त्याच्यामध्ये बटर पेपर लावून घेतले. तुम्हाला जर ताटात थापायचं असेल तर ताटाला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि मग त्याच्यावर हे सगळं जे आपण मिक्सचर तयार केलेलं आहे बेसन ते सगळं टाकून घेऊन त्याला तुम्हाला हव्या त्या थिकनेसवर तुम्ही वडी थापून घेऊ शकता. आता मी या बटर पेपर लावलेल्या भांड्यामध्ये सगळं आपण जे श मिक्सचर तयार केलेलं आहे वडीचं ते सगळं टाकून घेतो आहे आणि चमच्याच्या साहाय्याने छान प्रेस करून घ्यायचं. वरचं एकदम दाबून दाबून सेट करून घ्यायची बर्फी. आणि आता मी चम्मच घेऊन त्याच्याने पुन्हा एकदा छान प्रेस करून घेतलेलं आहे. बघू शकता कसं दिसतंय. आता याच्यावर सुकं खोबरं घेतलेलं आहे किसलेलं ते मी टाकून घेते आहे आणि ठेवलेले ड्रायफ्रूट्स सगळे टाकून घेते. ड्रायफ्रूट्स तुम्हाला हवे ते तुम्ही टाकू शकता आणि चमच्याने छान घट्ट प्रेस करायचं म्हणजे ड्रायफ्रूट्स बर्फीच्या आत जातील. आणि ह्याला आपण दहा मिनटं तसंच सोडून देतोय सेट व्हायला, म्हणजे ही बर्फी एकदम छान हो सेट होऊन जाईल. आता दहा मिनटं झालेले, आपली बर्फी छान सेट झालेली आहे. बघू शकता कशी दिसते आहे ते. आता ही सेट झालेली बर्फी आहे, त्याला आपण काढून घेतो आहे आणि त्याला कट करून घेतो आहे. आपल्याला हव्या त्या आकारामध्ये त्याचे तुकडे करून घेतो आहे आपण. आणि त्याला बघू शकता आपण कशा प्रकारचे तुकडे केले. एवढ्याचे माझे नऊ बर्फ्या झालेल्या आहे. आणि आता मी त्याचा तुम्हाला थिकनेस पण दाखवते कसा दिसतोय ते. तुम्हाला हवे तर छोट्या आकारातही तुम्ही कट करू शकता. बघू शकता किती सुंदर झाली आहे बर्फी आपली आणि त्याचा थिकनेस पहा किती छान, किती जाडी आहे ती. आता तुम्हाला कमी जास्त थिकनेस हवा असेल त्याप्रमाणे तुम्ही थापून घ्यायचं. आता तोडून दाखवते, त्या बर्फीचं टेक्स्चर पहा किती सुंदर झालेलं आहे आणि दाणेदार आणि टेस्टी अशी बर्फी तयार झालेली आहे. एकदम टेस्टी अशा या बर्फीचं आता आपण प्लेटिंग करून घेतो आहे.
आता बेसनाच्या बर्फीचं आपण प्लेटिंग करून घेतलेलं आहे. बघू शकता किती सुंदर दिसते आहे. या जन्माष्टमीला नै प्रसादाला तुम्ही ही बर्फी नक्की घरी करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कळवायला विसरू नका. कॉमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.